नमस्कार फ्रेंड्स, घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यांनी पाहीन रूप तुझे या प्रार्थनेची माहिती जाणून घेऊया। अनेक प्रार्थना, आरत्या, भजन, स्तोत्र, मंत्र अनेक जणांना तोंडपाठ असतात। आपण ही प्रार्थना देखील नेहमीच म्हणतो। कोणत्याही देवाच्या आरतीनंतर एका लयीत व धावत्या चालीत ही प्रार्थना म्हटली जाते। अतिशय सुंदर वाटते ऐकायला, श्रवणीय व नादमधुर असल्याने सर्वजण मिळून म्हणतात व त्यात भक्तीत तल्लीन होऊन जातात। आज आपण या प्रार्थनेमधील वैशिष्ट्य जाणून घेऊया। चार कडव्यांची ही प्रार्थना असून पाचवे कडवे हा एक मंत्र आहे। ही चारही कडवी वेगवेगळ्या कालखंडात लिहिलेली आहेत, वेगवेगळ्या रचयितांकडून रचली गेली आहेत। पहिले कडवे हे मराठीत असून उरलेली कडवी ही संस्कृत भाषेत आहेत। अनेक जण ही गणपतीची प्रार्थना समजतात। ही प्रार्थना देवांच्या आरतीनंतर म्हणली जाते। यातील एकही कडवे विशेष असे गणपतीला उद्देशून नाही। वेगवेगळ्या कवींची व वेगवेगळ्या कालखंडातील कडवी एकत्र करून ही प्रार्थना बनवली गेली आहे। आता आपण प्रत्येक कडवे त्यांच्या अर्थासह पाहूया। पहिले कडवे, घालीन लोटांगण वंदीन चरण डोळ्यांनी पाहीन रूप तुझे, प्रेमे आलिंगन आनंदे पूजिन, भावे ओवाळीन म्हणे नामा। हे कडवे संत नामदेवांनी अंदाजे 13व्या शतकात लिहिलेली एक सुंदर रचना आहे। विठ्ठलाला उद्देशून संत नामदेव म्हणत आहेत की तुला मी लोटांगण घालीन, तुझ्या चरणांना वंदन करीन, माझ्या डोळ्यांनी तुझे रूप पाहीन, एवढेच नाही तर तुला मी प्रेमाने आलिंगन देऊन अत्यंत मनोभावे तुला ओवाळीन। दुसरे कडवे, त्वमेव माता च पिता त्वमेव, त्वमेव बंधु च सखा त्वमेव, त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव, त्वमेव सर्वं मम देव देव। हे कडवे आद्यशंकरांनी गुरुस्तोत्रात लिहिलेले आहे। हे संस्कृतमध्ये आहे। हे 8व्या शतकात लिहिले गेले आहे। याचा अर्थ तूच माझी माता व पिता आहेस, तूच माझा बंधू आणि सखा मित्र आहेस, तूच माझे ज्ञान आहेस आणि तूच माझे धन आहेस, तूच माझे सर्वस्व आहेस। तिसरे कडवे,
कायेन वाचा मनसेंद्रियैर्वा बुद्ध्यात्मना वा प्रकृति स्वभावात् करोमि यद्यत् सकलं परस्मै नारायणायेति समर्पयामि।
हे कडवे श्रीमद भागवत पुराणातील आहे। ते व्यासांनी लिहिले असून हे श्रीकृष्णाला उद्देशून, हे नारायणा, माझी काया व माझे बोलणे, माझे मन, माझे इंद्रिये, माझी बुद्धी, माझा स्वभाव आणि माझी प्रकृती यांनी जे काही कर्म मी करीत आहे ते सर्व मी तुला समर्पित करत आहे। चौथे कडवे, अच्युतम केशवम रामनारायणम कृष्णदामोदरम वासुदेवम हरी श्रीधरम माधवम गोपिका वल्लभम जानकी नायकम रामचंद्रम भजे।
हे कडवे आदिगुरु शंकराचार्यांच्या अच्युतकष्टम मधील आहे, म्हणजेच 8व्या शतकातील आहे. याचा अर्थ मी भजतो त्या अच्युताला, त्या केशवाला, त्या रामनारायणाला, त्या श्रीधराला, त्या माधवाला, त्या गोपिका वल्लभाला, त्या कृष्णाला आणि मी भजतो त्या जानकी नायक श्री रामचंद्राला. पाचवे कडवे हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. हा 16 अक्षरी मंत्र कलिसंतरम उपनिषद आहे. कलियुगाचा धर्म हे हरिनाम संकीर्तन आहे. याशिवाय कलियुगात कोणताच उपाय नाही. हा मंत्र श्रीराम आणि श्रीकृष्णाला समर्पित आहे. अशी ही सर्व मिश्रित प्रार्थना, पण नादमाधुर्य व चाल अलौकिक आहे. रचना कोणाचीही असो, हे म्हणताना ऐकताना भक्त तल्लीन होतात व त्यांचा भाव देवापर्यंत पोहोचतो, हे मात्र खरे आहे. अशाच नवनवीन माहितींसाठी चॅनलला नक्की लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.